नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि आता पावणे बारा झालेले. घरातले सर्व कामं आवरून झाले आणि नळाला पण पाणी आलेलं आहे. वरती पाणी लावलं, खालचं भरलं गेलं आणि बघा पावणे बारा झाले. आणि आज मुलं गेलेले स्कूलला आणि हे पण आले थोडा वेळ, हे आले अकरा वाजता आणि परत गेले ते ड्युटीला. हे बॅग वगैरे ठेवून गेले, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाले ते आणि परत गेले, त्यांचं काम होतं. तर आता ते येतीलच. आणि आज आहे एकादशी, खोपडी एकादशी. तर खोपडी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला, माझ्या परिवारातर्फे. तर घरातले सर्व कामं आवरून झालेले, मुलं गेलेले स्कूलला. तर आता बनवायची मला साबुदाण्याची खिचडी, खिचडी बनवायची. आणि ते ना तिथूनच थोडंफार नाश्ता करून आले होते वाटतं, मला काही बोलले नाही, पण फोनवरती झालं होतं आमचं बोलणं. लाईट लावते एक मिनिट. आणि आज गुडिया राणी पण आणि कृष्णा पण स्कूलला गेलेले आहे ना, घरात अजिबात करमत नाही आहे मला. ते वटवट वटवट आणि मम्मी झालं का स्वयंपाक, झाला का स्वयंपाक, माझ्याजवळच राहत होती. त्याच्यामुळं आज मला अजिबात करमत नाही आहे आणि एकटं एकटं वाटतंय मला. <laughs> तर ते आल्यावरच मी साबुदाण्याची खिचडी बनवणार, त्यांना खायची राहिली तरच मी बनवणार, कारण की मला ॲसिडिटी होऊन जाते, मी काही खात नाही. आणि त्यांना केळी वगैरे सांगितलेलं आहे. पण आम्ही ना वरच्या आम्ही ना गावावरनं केळी आणलेल्या होत्या, ते पंधरा दिवस होऊन गेले पण ते केळी पिकतच नाही आहे. तर बघते बरं मी आता, पण मी त्यांना सांगितलं आहे, म्हटलं बाजारातून आणा. पिकत टाकलेले, माझ्याकडे गोंट नाही आहे, गोंट्यामध्ये टाकावे लागतं म्हणे, पिकले नाही आहे, कच्ची केळी आहे ती. हा एक पिकलं आहे पण जास्त नाही पिकले ते, पिकतच नाही आहे. जवळजवळ यांना पंधरा दिवस होऊन गेले, एक पिकलेलं आहे. तर त्याच्यातून आहे ना एकच पिकलेलं आहे, ते पण जास्त पिकलेलं नाही आहे. आणि वरती पण इतकं फ्रेश वाटतं, सर्व आवरून घेतलेलं आहे मी. आणि मुलं इतकं घाण करून टाकतात ना, आल्या आल्या मस्ती चालू राहते त्यांची. मी पडदे लावते, पडदे उघडे माझे. रात्री ते पाहुणे आले ना, त्यांना दाखवले तर पडदे उघडेच राहून गेलेले. बरं झालं मी वरती आली. आणि आज मी काही झाडू पोछा करायला आली नव्हती, कारण की काल केलेलं होतं. एक दिवस आड करते मी झाडू पोछा, नाही तर दोन दिवस जास्तीत जास्त. तर पडदे लावून दिले मी आणि घाण काही झालेली नाही आहे, त्याच्यामुळं आज काही आली नाही मी.
केळं घेते ना. आणि वरती खाली करायला तर इतका कंटाळा येतो मला, पण करावंच लागतं. आणि शेगडी दिलेली होती मी, कॉलनीमध्ये लग्न आहे, त्या ताईंकडे शेगडी दिली होती, त्यांचा स्वयंपाक झाला असेल ना तर त्यांनी पाठवली. आता हिला वरती ठेवायला लावते, ती माझ्याकडनं ठेवली जात नाही आणि ती तशीच पडलेली, यांची बॅगसुद्धा तशीच पडलेली, पण सर्व आवरलेलं आहे, आवरून घेतलेलं आहे, मस्त वाटतं फ्रेश. बसते मी पण. आणि सकाळपासून ना इतके कामं होता, खूपच कामं होता, किचन ओटाही आवरणं झालेलं आहे माझं. तर मी बनवली भगर, साबुदाणे काही खायचे नव्हते मला आणि साबुदाणे पण टाकलेले आहे मी, पण नको वाटत होतं मला भगर खायला. हे बघ, साबुदाणे पण आहेत, सकाळी मुलांना करून दिले आणि मला खूप ॲसिडिटी होऊन जाते, त्याच्यामुळे मी बनवली आता भगर. आणि मुलं पण खाता म्हटलं भात, आणि भातासारखी बनवली मी, बटाटा हिरवी मिरची कोथिंबीर वगैरे टाकून बनवलेली आणि कोथिंबीर टाकते मी. तर झालेली आहे आता भगर. आता जेवायला बसतो आम्ही दोघे जणी, फराळ करायला बसतो, जेवण सॉरी रोजचं ते तोंडात येतं, जेवायला बसतो, फराळ करायला बसतो आता आम्ही दोघे जणी. ते पण आले आत्ताच आले ते पण थोडा वेळ पूर्वी. फराळ करून बाहेर गेली होती थोडीशी आणि तिथून आली तीन साडेतीन वाजता, आराम केला, आता उठली, चहा वगैरे घेतला, हे गेले ड्युटीला आणि गुड्या राणीला बाहेरचं झाडू वगैरे मारून दिला, घरातला झाडू पोछा बाकी आहे. तर आता करते मी ते. गुड्या राणी म्हणे मला रांगोळी काढायची, तर तिला म्हटलं मी पहिले झाडू मारून देते आणि मग काढ रांगोळी. तर ती आता काढते रांगोळी. आणि दोन तीन दिवसापासून ती काढते ना, तिला हाऊस सुटलेली आहे. ती म्हणे मी काढते, तू घरातलं कामं आवर आणि घरात माझे झाडू पोछा बाकी आहे, तर मग मी ते करून घेते म्हटलं आणि तू काढ रांगोळी. आणि कशी काढते आपण बघू तिची रांगोळी. आता तोंड हात पाय वगैरे पहिले आता झाडू पोछा मारून घेते आणि मग फ्रेश होणार. तर चला, नाही बघा गुडिया राणी असं
इथं माहिती ना, इथं इथं इथं. मी फोटो बघितला आणि इथंच काही गाठ.
काय आहे ग ते,
गाठ.
काय आहे?
गाठ.
घास
पदरला कशी गाठ बांधतात.
गाठ आहे का?
दाखव दाखव, पप- मम्मीची पदरची गाठ बांधतात.
अच्छा. आणि नुसतं स्टार काढून घे ना ग नुसतं असं. हम्म. आणि गुड्या राणीची रांगोळी होते आता. पप्पांना ना वरचे लाईट लावून द्या. वरती गेले का? तेरे गन्ने तो बहुत अच्छे लग रहे हैं पिल्ले. तुलसी मैया. हाँ, गुड्या राणीने किती पसारा मांडून ठेवलाय. छान काढली बेटा. आता माझी गुड्या काढायला लागून गेली आणि मला कोणाची गरज पण नाही आता. मस्त काढायला लागून गेली. छोटं मोठं काही झालं का काढून घेते ती. त्यांना पण सर्दीने त्याने ना पूर्ण जाम होऊन गेलेले. आम्ही दोघी जणी म्हणा सकाळी थोडं बरं वाटायला लागून जातं आणि परत लगेच सर्दीने पूर्ण जाम होऊन गेलेलं. आणि गुड्याताईची रांगोळी पूर्ण कंप्लीट झाली. छान वाटते पण
थांबा.
खूप छान काढली ताई, खूपच छान डायरेक्ट, खूपच लाव. हं, हे बघ, मला तर इतकी आवडली ना. मेरे बच्चे ने इतनी भारी रांगोळी डाली. एक पप्पी तर दे. तर तुळसाबाईची पूजा करून येते मी आणि सिंपल अशी पूजा करते मी तुळसाबाईची. तर नारळ वगैरे फोडून घेते. चल.
कट कर ना. तुळसाबाईची मस्त पूजा झाली आणि सिंपल अशी पूजा करते मी. प्रसाद वगैरे ठेवलेला आहे आपला बताशांचा आणि प्रसाद सुद्धा मी घरात घेऊन जाईल आणि सकाळी मुलांना आणि मी खाऊन घेईन प्रसाद. तर मी बनवते आता साबुदाण्याची खिचडी आणि मुलांसाठी आहे ना आम्ही तेच खाऊन घेणार. हे बघ एवढे मोठे पडलेले आहे यांना म्हटलं. आणि मी आणलाय उपास चिवड्याचं एक पॉकेट घेऊन आलेली आहे. शेंगदाणे वगैरे तळणार पण ते म्हणताय नको तेलकट पण, आणि स मला पण सर्दी खोकला झालाय आणि त्यांना पण सर्दी खोकला आहे, त्याच्यामुळे ते म्हणताय नको आता शेंगदाणे वगैरे आणि तेलकट तळायचं नाहीये, नाही तर चकली वगैरे सर्व आहे पडलेलं, पण नको आता मी चिवडाच घेऊन आली आणि तो सुद्धा खायची इच्छा होत नाहीये, तेलकट येते पण चिवडा पण पण थोडाफार खावंच लागेल. आणि साबुदाणे मला चालत नाही के आणि सकाळी केळी आणलेली आहे ना, केळी पण पडलेली आहे माझी, मी दूध आणि केळी खाणार. आणि गुडिया राणी बसली अभ्यासला, तिने मला आहे ना बटाटे पण चिरून दिले आणि हिरवी मिरची पण चिरून दिलेली होती. ती म्हणे मम्मी मी चिरून देते, आणि मी बसली होती मस्त यांच्याशी गप्पा मारत, तिने करून आणि अभ्यासला बसलेली माझी गुडिया राणी बेडरूम मध्ये बसली, तिचे पप्पा पाहत आहे टी व्ही आणि दादा तर गेलाय माझा क्लासला, त्याला पावणे नऊ होऊन जाता येते, त्याच्यामुळे म्हटलं म्हणून उशिरा गेले मी. आत्ता वाजले आठ सव्वा आठ वाजून गेले तरी, आणि उशिराच म्हटलं साबुदाणे व करायचे, बसली होती मी पण निवांत. आणि तिला आवडतं अशा गोष्टींमध्ये, मी काही सांगत नाही एवढं, पण तिला आवडतं ती करते आणि शिकायला पाहिजे मुलींनी, त्याच्यामुळे मी शिकवते तिला काही ना काही, कर बाई तू, तुला करायचं राहिलं तर. आणि तिने पिझ्झा सुद्धा केला होता, मला न सांगता आणि न विचारता तिने पिझ्झा केला होता, तिच्या ब्लॉगमध्ये टाकलेला आहे तिने तिच्या चॅनलवरती. मी ना बटाटे वाफवून घेते आणि मगच साबुदाणे टाकते. कसं बटाटे व्यवस्थित वाफवले राहिले का मीठ वगैरे टाकून, मीठ आणि हिरवी मिरची टाकून बटाटे वाफवून घेते मी पहिले. मी गॅस कमी करते. इकडे दूध गरम झालेले आणि थंड पण झालं, झाकण. तर पहिले म्हणायची ती तर मम्मी मी साबुदाणे खाऊन घेईल, चिवडा खाऊन घेईल, आणि आता म्हणे मला ते खायचं नाहीये, खिचडी बनव. तर मी आता खिचडी केली. हे बघा खिचडीचा कुकर लावून दिला दोघं भावांचा आणि आमचे साबुदाणे झालेले. आता ते साबुदाणे सुद्धा पडतील. ती म्हणे मला खायचं नाहीये आणि खिचडी बनव, तर म्हटलं जाऊ दे आता मग तिचं पोट भरणार नाही, तर खिचडी टाकली मग मी आता. साबुदाणे करून झाले मस्त.
तर आता आम्ही जेवण करून घेते आणि त्यांना पण देते, मी पण जेवण करून घेते. गुड्या राणी आणि तिचा भाऊ नंतर बसणार ते जेवायला. तर फराळ करून घेतली होती, मस्त आवरलं आणि बाहेर बसलो होतो आम्ही. गुड्या राणी बॅडमिंटन खेळत होती थोडीशी तर, आणि दोन तीन जण येऊन बसतो, गप्पा गोष्टी झाल्या. आता साडे दहा वाजून गेले आणि आता जाते मी झोपायला. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.